नमस्कार मंडळी, आपण शेतात आलेलो आहोत. हे बघा मला काय सापडले. ही खरी मजा आहे शेतकऱ्याची. पेरू सापडलाय, इथं नारळ आहे, पाठीमागं पाहताय तुम्ही. नारळाला पण नारळ आलेले आहेत. आणि आणखीन इकडं आंब्याची झाडं आहेत, चिक्कूचं झाड आहे, आंब्याचं आहे. हे आहे आपला कांदा. भरपूर असा आंब्याला मोहर आलेला आहे. भरपूर आंबे यंदा आपल्याला खायला भेटणार आहेत. आणि हे पहा चिक्कू, इतके चिक्कू लागलेले आहेत झाडाला, पाहू शकता तुम्ही. चार चार पाच पाच याचे गुच्छच्या गुच्छ, दोन झाडं आहेत ही चिक्कूची शेजारी लावलेली. हे पहा तुम्ही किती चिक्कू आहेत. आणि याला आहे ना हमेशा बार राहतो, वर्षातून दोन वेळा, म्हणजे चिक्कू याच्या हटतच नाहीत. एक पहिला बार गेला का तवर तो दुसरा येतो, दुसरा गेला का तिसरा येतो. विकतची हुंडे घेऊन लावलेले ना तर हमेशा, आणि पाणी पण राहतं जातं तालीच्या कडेला आहे म्हणल्यावर, आणि हमेशा चिक्कू येते त्याला भरपूर. आता हा कांदा आपल्याला खुरपायचा आहे. खालचा प्लॉट ह्या तुरीच्या खाली हा आपला खुरपून झाला आहे, आता हा खुरपायचा आहे. तो एक नंबरचा प्लॉट आहे आपला, त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे. आता तुम्ही दिसतंय का तुम्हाला, इथं आमच्या अण्णा पाणी भरतात बरं का. आणि अण्णांच्या शेजारी आता इथून ती समोरासमोर बसल्या त्याच्यामुळे दिसत नाही. दोघं जण भाऊ गप्पा मारितात. आता ते जेव्हा एक जण उठन उभं राहीन हा तवा दिसन. तर ते दोघं बसलेले आहेत ना त्याच्यामुळे दिसत नाही. दोघं भाऊ म्हणजे एक जण काम चालू आहे एक जणाचं, पाणी भरण्यासाठी अण्णा आलेले आहेत आणि त्यांचे बारके बंधू त्यांच्या शेजारी म्हणजे काम नसताना सुद्धा गप्पा मारायला म्हणून येऊन बसलेले आहेत. तसं सहज असं आत्ताच्या इथून आत्तापर्यंत दिसते, पण इथून पुढच्या पिढीमध्ये दिसणार नाही. एकदम भारी पिकलेला पेरू आहे, कच्चा पण नाही आणि जास्त पिकलेला पण नाही, एकदम मापात. आणि झाडाला आत्ता येताना मी शूट घ्यायचं विसरले तोडताना, तर तोडून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं का याचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे. एकच होता आणि मी बऱ्याच दिवसापासून तो एकदम छोटासा होता ना हिरवा, तेव्हापासून लिंबासारखा होता, तेव्हापासून मी म्हणते हा मला भेटला मग बरं होईल बरं का, कारण की आत्ता मागच्या वेळेस याच्या म्हणजे याच्यासोबतचा जो बार होता ना तेव्हा मला खायलाच भेटले नाही, भेट नाही ते पेरू. म्हणजे कच्चेच पोरं तोडून घ्यायचे आणि मला काय दातांचा जरा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मला काय कच्चं खाता म्हणजे निबार असतो पेरू, तेव्हा मी खायच्या भानगडीतच पडत नाही. माझे दात खूप दुखतात, दाढीत ऑलरेडी मला राहिलेलंच नाही आहेत. आणि मग जरा पिकलेला असल्यावर मला खाता येतो म्हणल्यावर मग मी म्हणलं आता हा जरी पेरू जरा हुकून चुकून जर सगळ्यांच्या तावडीतून विसरून राहिला आणि मला खायला भेटला तर असं म्हणजे माझ्या डोक्यात गणित. आणि नशिबाने तो आज माझ्या हातात पडलेला आहे आणि आता मी याला सेपरेट एकटीच खाणार आहे. <laughs> तुम्ही पण या खायला. आणि भारी पेरू आहे. आणि मी दाखवला अण्णा ते कसे बसलेले होते, बसले तो का आता आता दिस दिस. हे पहा दोघं जण बंधू, एक जण उभे राहिले आणि एक जण पलीकडे तोंड करून उभे राहिले. ते अण्णा आहेत, हे त्यांचे बंधू. दोघं जण आरामशीर गप्पा मारीत बसले होते आणि त्यांनी आता मला पाहिलं असं बरं का, ही आली. आता मी तर त्यांना काही म्हणत नाही, पण ते आम्हाला मी काय दुसरं कोणी व्यक्ती तरी आलं ना तिसरं माणूस का मग ते लगेच उठून आपापल्या मार्गाला जात असतात. आता ते त्यांचं थांबल्यात बारा द्यायला आणि हे उठून आले. आपण त्यांना भले काय का ना नाही म्हणा ना. आता अण्णा ते पाणी भरत होते, पहा दाखवलं मी तुम्हाला दोघांच्या गप्पा कशा चाललेल्या होत्या, म्हणजे लांबून बसून. आणि मी आता त्यांच्यापासून इथून 200-300 फूट अंतर आहे त्यांचं आणि माझं. आता मी काय तिथं त्यांच्याजवळ जाणार नव्हते, मला इथंच खुरपायचं आहे. आणि मी तसे त्यांना कवा काही म्हणत नाही, पण आपण जर आलेलं पाहिलं तिसरं माणूस तर असे उठून पटकन जे ते आपल्या मार्गाला जातात, जसं काय यांना कोणी म्हणन का तुम्ही का गप्पा मारत होते म्हणून. पण चांगली गोष्ट आहे, पुढच्या पिढीला हा अनुभव आहे. म्हणजे इथून पुढं खूप आत्ता सध्या खूप कमी पाहायला भेटतं की दोघं भाऊ एकत्र बसून गप्पा मारलेल्या. पण आमच्या इथं ती सत्य परिस्थिती आहे म्हाताऱ्या माणसांमध्ये. तशी आत्ताची आमच्याबरोबरची पिढी ही काय गप्पा मार बसत, आता जे ते आपल्या कामात परपंचात व्यस्त असतं, काय कुणी एवढ्या गप्पा मारत नाही बसून, त्या ज्यांची त्याला कामं आहेत. पण ही आमची म्हातारी माणसं आहेत ना, ही म्हातारे एकत्र बसून भरपूर गप्पा मारतात. आपल्या देखता ते एक शब्दसुद्धा बोलत नाही, एक शब्दसुद्धा बोलत नाहीत. आपण नसल्यावर त्यांच्या गप्पा चालतात असे. चला बाय बाय पेरू. मी तर एकटीच खाणार आहे, पण सांगते तुम्हाला का या खायला म्हणून. मला माहिती आहे तुम्ही येणार नाही आणि मी तर एकटीच खाणार आहे याला आता. गावरान पेरू आत्ता ते नवीन भेटत ना मार्केटमध्ये, मोठे मोठे दिसतात पेरू, हायब्रेड आता हे लावतात, हे दिसायला खूप भारी दिसतात. पुन्हा एकदम सॉफ्ट नाही, सॉफ्ट नसतात ते, असं थोडंसं वेगळंच करम करम आपण म्हणतो ना तसे लागतात, चव अजिबात नसते तसे. हे पेरू आहे ना चवीला एकच नंबर.
संक्रांत झाली, आज किंक्रात आहे, भोगी. खेंगाट खाल्लं, काल पोळ्या खाल्ल्या, आज उरलेल्या खाल्ल्या. आता हा पेरू खायचा आहे. आणि 2 दिवस तर काय वावरात येणं झालं नाही. आता हे खुरपणी करायची आहे आपल्याला, तर 2 दिवस गॅप मारा पडला. आणि आज बी भरपूर वेळ झाला याचा कंटाळा का. थांबा थोड्या वेळ, का याला फोन कर, त्याला चौकशा करावंच लागतात, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. मग कुठं पुढच्या मार्गाला. पाऊस येऊन गेला थोडासा. बरं चला, बाय बाय.